मुंबई आणि महाराष्ट्राला दूषण देणाऱ्या खासदार Nishikant Dubey यांचं मुंबई कनेक्शन समोर आलेलं आहे. मुंबई आणि महाराष्ट्राकडे स्वतःचं काय आहे असा प्रश्न विचारणाऱ्या आणि इतरांच्या पैशांवर महाराष्ट्र जगतो असं हिणवणाऱ्या Nishikant Dubey यांचा मुंबईतील खार पश्चिमेला एक हजार सहाशे ऐंशी चौरस फुटांचा कोट्यावधींचा फ्लॅट आहे. महाराष्ट्राकडे कोणताही उद्योग नाही म्हणणारे खासदार दुबे मुंबईतील बड्या कॉर्पोरेट कंपनीमध्ये एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार नऊ या काळामध्ये संचालक पदावर होते. खासदार Nishikant Dubey यांनी मराठी माणसावर टीका केलेली होती. मराठी माणूस हा आमच्या पैशावर जगतो असं वक्तव्य त्यांनी केलेलं होतं. सोबतच महाराष्ट्राचं स्वतःच असं त्यांच्याकडे काय आहे असा सवालही त्यांनी विचारलेला होता. मात्र आता त्यांचंच मुंबई कनेक्शन समोर आलेलं आहे. मुंबईमध्ये त्यांचा मोठा फ्लॅट देखील आहे आणि ते काही काळासाठी आपल्या मुंबईमध्येच संचालक पदावर देखील एका कंपनीमध्ये होते.